दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहर गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक दोनच्या चमकदार कामगिरीतून मोटारसायकल चोरीचे सात गुन्हे उघडकीस आले. चोरीच्या मोटरसायकली खरेदी करणाऱ्या तीन इसमांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून तब्बल सात मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. जप्त केलेल्या वाहनांची एकूण किंमत सुमारे चार लाख सत्तर हजार रुपये एवढी आहे. मोटरसायकली चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक police आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. या तपासात गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने मागील पंधरा दिवसांपासून मालेगाव, श्रीरामपूर, शिर्डी परिसरात अथक परिश्रम घेतले. गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत आरोपी अरविंद महादेव सोनवणे, जुबेर मुख्तार अख्तर आणि वैभव बंडू काळे यांना ताब्यात घेण्यात आलं. चौकशीत त्यांनी चोरीच्या मोटरसायकली खरेदी केल्याची कबुली दिली. या कारवाईतून दोन पल्सर मोटारसायकली आणि पाच ॲक्सेस मोपेड अशा सात मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. या कामगिरीमुळे पंचवटी, आडगाव, म्हसरूळ, इंदिरानगर, उपनगर यांसह ठाणे आयुक्तालय हद्दीतील मोटारसायकल चोरीचे सात गुन्हे उघडकीस आले. संपूर्ण कारवाईत सहाय्यक police निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक police निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, police उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक police उपनिरीक्षक गुलाब सोनार, police हवालदार अतुल पाटील, परमेश्वर दराडे, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन आणि चंद्रकांत गवळी यांनी विशेष योगदान दिलंय. Nashik शहर गुन्हे शाखेच्या या भक्कम कारवाईमुळे मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांना मोठा आळा बसणार आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.